आम्ही आलोत नांदगाव किल्ला या ठिकाणी, म्हणजे कोटाचा माळ या ठिकाणी आलेले आहोत. आम्ही किल्ला आहे का हे शोधत होतो, मी आणि ऋतुराज. सगळीकडे झाडी आहे, परंतु एका बाजूला जर आपण बघितलं तर इथे कोटासारखं म्हणजे जो खंदक आहे, खंदक करून कोट स्वतंत्र करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. इथे आम्ही दोन बाजूनी फिरून बघितलं, इथे हा खंदक आहे, झाडीमुळे आपल्याला दिसत नाही आहे. आणि इकडच्या बाजूला झाड आहेत. हा पुरातन असा एक आंब्याचं इथे झाड दिसतंय. कदाचित याचा वापर त्यावेळी राजापूरहून येताना घोडे बांधण्यासाठी केला जात असे. याच्या इकडच्या बाजूला माळ आहे, तिथे शक्यतो घोडे बांधले जात असावेत. आणि इथे किल्ला बांधण्याचा प्रयत्न केलेला असा असू शकतो. दोन बाजूने तर खंदक केलेला आहे. अजून संशोधन झालं तर इथे आपल्याला काही सापडू शकेल. आता आपण थोड्या वेळात माळ बघूया. आपण जर बघितला तर या हायवेपासून जवळच हा माळ आहे. इथे झाडं नाही आहेत. एका बाजूला आपण बघितलं तर इथे खंदक आहे. खंदकापासून तिकडचा भाग वेगळा गेलेला आहे. दोन बाजूला खंदक आहेत. आम्ही फिरायला आलेलो होतो, ऋतुराज आणि मी. हा माळ शक्यतो घोडे बांधण्यासाठी उपयोगाचा केला जात असे आणि एक दोन ऐतिहासिक संदर्भ इथे सापडतात. अजून काही संशोधन झालं तर आम्ही नक्की कळवू.